अ, आज आपण अ, मिनेसोटा राज्यातील विनोना या शहराच्या जवळच अ, एक कॉर्न फील्ड आहे. अ, त्यामध्ये अ, म, श्री डेल आपल्यासोबत आहेत. तर तर, अ, आपण त्यांच्याकडनं थोडं जाणून घेऊया. तर हे मक्याचं क्षेत्र आहे. अ, साधारण या मक्यामध्ये अडीच फुटाच्या अंतरावरती यांनी पेरणी केलेली आहे आणि दोन अ, झाडातलं अंतर अ, व- प- जवळपास दोन इंच म्हणजे पाच सेंटीमीटर आहे. तर अ, आपण त्यांच्याशीच आज थोडंसं जाणून घेऊया. Thank you Dale.
Yeah.
What about this one is a corn field.
Yep.
Your purpose is for silage making.
Yep. This actually goes in for,
हां, then you have to tell about uh, what is uh, sowing uh, seed and uh, uh, how to uh, prepare silage making.
okay.
Hmm.
For us, for the silage making here, um, I use all my own crops that goes into the cows for their own feed.
Hmm.
Um, so I take the whole stock, cob, everything gets chopped.
Hmm. Hmm.
So as you see, there's just a little bit of residue left.
Hmm.
This whole gets chopped in.
Hmm.
Um, we can show you the process of that when we go through it here. Um, so when it's done, it all gets chopped in into a fine, uh,
Just I am talk about uh, in Marathi.
all the
तर अ, हे अ, मक्याच्या क्षेत्रामध्ये यांची ह्या जी एम व्हरायटी आहेत आणि याची हाईट जास्त आहे, कारण ज्या सायलेज मेकिंग करता ज्या वापरल्या जातात डेअरीच्या पर्पजनं, तर अ, हे हायटेड व्हरायटी आहेत. तर याच्यामध्ये दोन अ, तासातलं अंतर अ, अडीच फूट आहे आणि दोन झाडामधलं अ, दोन इंच आहे. तर अ, यांचा उद्देश हा त्या ठिकाणी सायलेज मेकिंगचा आहे अ, जनावराकरता. तर आपण या ठिकाणी यांचं ते चाप कटिंग सुद्धा चालू आहे, तर ते सुद्धा पाहणार आहोत. आणि हे जे फील्ड दिसतंय आता हा जो मका आहे, तर यांचं म्हणणं असं आहे की या मक्यामध्ये हे धसकट असेच राहतील, हे अ, ना- नांगरटी करत नाही, डीप फ्लोईंग करत नाही आणि अ, या- हा जो धसकट आहे तर याच्यामध्येच क्रश करून हे या ठिकाणी अ, याचा उ- उपयोग होतो. तर अशा पद्धतीनं मेकिंगच्या दृष्टीनं आता हा जो मका आहे तर याच्यामध्ये ह्या पेअर रो आहेत आणि अ, साधारण आता याला हाईट पण एकदम चांगली आहे. तर आपण या ठिकाणी आता हे बघणार आहोत अ, हे कसं चाप कट करतात आणि त्यांचा हे साधारण या इक्विपमेंटच्या सहाय्यानं, यांत्रिकीकरणाच्या सहाय्यानं कसं हे सगळं चालते, तर त्या दृष्टीनं आपण हे बघणार आहोत.
फील्ड आहे. हे सायलेजच्या दृष्टीने हे मशीनरी यामध्ये आहे आणि अ, ते जे अ, उभं आहे तर ते सायलेज पूर्ण स्टोरेज त्या ठिकाणी केलं जातं. आणि ह्या ठिकाणी ह्या अ, काऊ आहेत, गाई आहेत. तर हा ह्या काय गाई करता हा पूर्ण सायलेज मेकिंग तयार होत आहे. तर ह्या काऊ मिल्किंग पर्पज नाहीत, ह्या मीट पर्पज आहेत, म्हणजे मांस अ, च्या दृष्टीनं हे सगळं वाढत आहे. तर अशा पद्धतीने ह्या या ठिकाणी अ, हे सायलेज मेकिंग आणि काऊ फार्म या ठिकाणी आहे.